नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा marathi all horror चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजची घटना एका डॉक्टरची आहे. मित्रांनो, त्याचं नाव आहे मनीष आणि मनीषा हा भूतागीतांवर विश्वास करत नाही. त्याला या गोष्टीवर विश्वास नव्हता, परंतु जेव्हा त्याच्यासोबत ती घटना झाली तेव्हा तो मात्र त्या गोष्टीला भिवून राहतो. ते म्हणतात ना मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला दिसतं त्यावेळेसच कळतं. तसंच झालं त्या मनीषसोबत. त्याला पहिला तर काही विश्वास नव्हता, परंतु ज्यावेळेस त्याला ते दृश्य पाहिलं त्यावेळेस मात्र त्या गोष्टीवर तो विश्वास करतो. चला तर मित्रांनो, आपण त्याच्या भयानक अनुभवाला सुरुवात करूया. मित्रांनो, ही गोष्ट आहे 2003मधली. डिसेंबरचा महिना होता आणि त्यावेळेस खूप जोरात पाऊस पडत होता. त्या पावसामध्ये मनीषा राजस्थानमध्ये एका हॉस्पिटलमध्ये कामाला होता. त्यावेळेस तिथे त्याला एका पेशंटचे ऑपरेशन करण्यासाठी बोलवलं होतं आणि तो तिथे 1:30 वाजताच गेला होता. परंतु त्याला तिथे गेल्यावर कळालं की ऑपरेशन तर 2 वाजता होणार आहे. त्यामुळे तो एकटाच कॅन्टीनमध्ये जाऊन बसला आणि तिथल्या मशीनमधून त्याने एक कॉफी घेतली आणि तो कॉफी घेऊन त्या कॅन्टीनमध्ये बसला होता. तो तिथे एकटाच बसला होता आणि तेव्हा बहुतेक 3 वाजले होते आणि त्याला अचानक चहा पिता पिता त्याला असं वाटलं आपल्या मागे कोणीतरी उभं आहे. त्याने जसंच मागे पाहिलं तसेच तिथं कोणी नव्हतं. तो जरा विचित्र म्हणाला, अरे यार, इथे असं काय आहे? ते दिसलं आणि अचानक गायब झालं. तो जरा विचारातच पडला. तेव्हा त्याने परत त्याच्या कॉफीकडे लक्ष दिलं आणि तो कॉफी पितच होता. तितक्यात त्याच्या कानामध्ये कोणीतरी फूक मारली. आता त्याला कळणं झाले, जणू आपल्याला कशाचा भ्रम होतोय, काही तर नक्कीच कुठला साया आहे. तो जरा घाबरूनच उठला आणि त्या कॅन्टीनच्या बाहेर निघाला आणि आपल्या अटेंडन्सकडे जाऊ लागला. तिथे जाऊन त्याने हे सगळं प्रकार सांगितलं, मात्र तिथल्या एकही व्यक्तीने त्याच्या या गोष्टीवर विश्वास केला नाही.
आणि तो जरा विचित्रच म्हणाला, अरे यार, एक तरी झालेलं आहे, वरून कोणी विश्वास करत नाही. परंतु तिथल्या एका समजदार व्यक्तीने त्याला एक उपाय दिला. अहो सर, आज खूप पाऊसही पडत आहे ना आणि वाराही खूप चालू आहे, त्यामुळे तुम्हाला असा अभाव झाला असेल. आणि यालाही वाटलं, हो गड्या, असंच काहीतरी असेल आणि वाराही खूप चालू आहे ना, म्हणून याच्या डायरेक्ट मनात काय आलं काय माहीत, आणि हा डायरेक्ट झोपण्यासाठी निघाला. म्हणाला थोडं आराम तरी करून घ्यावा. ठीक आहे म्हणून तो तिकडे जाऊन कॉटेजवर झोपला. काही वेळानेच त्या कॉटेजमधून त्याला छमछम पायाचा आवाज आला. तो जरा घाबरला. उठून इकडे तिकडे बघतो तर काय, सगळीकडे भन्नाट काळोख. त्याला तिथे काहीच दिसत नव्हतं. त्याला परंतु या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. परंतु त्याच्या ते कानाने एकदम टाळसार ऐकलं होतं, त्यामुळे त्याला त्या गोष्टीचा काहीतरी छेद बसत होता. तो भिला आणि इतक्या जोरात त्यांनी बाहेर धाव टाकली की त्यालाही त्या गोष्टीचा काही कळालंच नाही. आणि जसं तो बाहेर आला, ते बाहेरचं दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जणू जमीनच सरकली आणि आभाळ हे साईडला सरकलं असं झालं. ते बघताच तो हक्कधक्क झाला. मित्रांनो, त्या मनीषने जे पाहिलं ते भीतीदायक आणि त्यांनी पाहिलं की ते जे हॉस्पिटल होतं ते एकदम खंडरमध्ये तब्दील झालं होतं. काही वेळापूर्वीच चमचम हॉस्पिटल अचानक एका वेळेमध्ये खंडरसारखं झालं. तो पळतच लागला होता. तो बाहेरचा रस्ता शोधत होता. तितक्यातच त्याला कोणीतरी बडबड करण्याचा आवाज आला. तो इकडे तिकडे पाहू लागला, परंतु त्याला आता काहीतरी धाडस आली. म्हणाला, इथे आपण एकटं तर नाहो, कोणीतरी माणसं आहेत. म्हणून तो आता त्या आवाजाचा पिछा करू लागला आणि तो आवाज एकदम वरच्या मजल्याहून येत होता. तो त्या पहिल्या फ्लोअरवर गेला आणि ते पाहताच तो धक्क झाला. जणू तिकडे पलीकडे कोणीतरी असेलच. तिकडून 10-20 माणसाचा बोलण्याचा आवाज येत होता. त्याला आता खूप जरा बरं वाटलं. म्हणाला, इथे आपण एकटं तरी नाहोत. आणि मित्रांनो, जसा तो त्या दरवाजाजवळ गेला आणि त्याने तो दरवाजा खोलला, तसं ते जे व्यक्ती बडबड करत होते ते अचानक शांत झाले आणि याच्याकडेच पाहू लागले.
आणि काही वेळाने ते जोरजोरात हसू लागले. त्यांचं हसणं एवढं भयानक होतं की ते पाहताच याच्या डोक्यातला मुंग्या झणझण करू लागल्या. आणि याने जसाच मागे पाहिलं पळण्याचा इशारा करण्यास, अचानक दरवाजा बंद झाला. हाही धक्का झाला. अचानक दरवाजा बंद झाला आणि ते व्यक्ती याच्याकडेच पाहत हसत होते जोरजोरात. त्यांनी धडधड धडधड धड जोरजोरात दरवाजा तो ठोकत होता, जणू कसाही दरवाजा खोलेल आणि तो बाहेर पळत निघेल. त्याने खूप प्रयत्न केले, परंतु दरवाजा तो काही खुलतच नव्हता. आणि जसं याने मागे फिरून पाहिलं तसेच ते सगळे व्यक्ती याच्या खूप जवळ आले होते. याच्या तोंडाकडे पाहून ते आणखी जोरजोरात हसत होते. परंतु तितक्यातच बाहेरून कोणीतरी दरवाजा खोलला आणि हा पळत पळत बाहेर निघाला. बाहेर बघतो तर कोण, एक म्हातारा व्यक्ती आहे. तो खाली पडून त्याने दरवाजा उघडला होता. तो त्याला एकच गोष्ट म्हणत होता, अहो मला वाचवा, मला वाचवा, हे माणसं मला काही सोडणार नाहीत. परंतु तो म्हातारा व्यक्ती म्हणाला, हां, अरे इथे तर कोणीच नाही, तुला काय झालं? हा जरा विचित्रच म्हणाला. आणि एकदा याने परंतु खात्री करण्यासाठी पुन्हा एकदा त्या हॉस्पिटलमध्ये त्या रूममध्ये टोकवून पाहण्याचा निर्णय घेतला. त्याने जे पाहिलं त्याने याचं मनच डायरेक्ट खाल्लं. मध्ये सगळं चांगला रूम होती आणि मध्ये लाईटही चालू होता. ते पाहताच याच्या डोळ्यातून अश्रू निघले. तो लढू लागला. तो म्हणत होता की अचानकच इथे कोणीतरी व्यक्ती होते आणि गायब झाले. तो जरा विचित्रच झालता. परंतु तितक्यात तो म्हातारा व्यक्ती म्हणाला, हा बरोबर आहे तुझं, कारण या हॉस्पिटलच्या पहिले इथे स्मशानभूमी होती. ते ऐकताच तो धक्क झाला आणि तो म्हणाला की तुलाच नाही तर काही काही व्यक्तीला इथे खूप खूप भयानक दिसलेलं आहे. ते ऐकताच त्याने एकही दोनही विचार न करता तो मनीष सरळ त्या हॉस्पिटलच्या बाहेर आला आणि त्याने त्यातून आपली कार काढली आणि घरच्या दिशेला निघाला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, त्या दिवशी त्या मनीषसोबत जे काही झालं ते कोणी भूत वगैरे होते का? ते कुठली सुपर नॅचरल पॉवर होती का? का त्याच्यासोबत जे झालं ते त्याचा भ्रम होता? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? त्याचा जर तो भ्रम असेल तर तो खालून त्या फर्स्ट फ्लोअरवर कसा गेला आणि त्याने ते जे पाहिलं ते खरंच काही असेल का?
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगून नक्कीच कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया पुन्हा एका नवीन थरारक अनुभवामध्ये.